जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज थंडगार पित्तशामक सोलकढी करणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी थंडगार पाचक सोलकढी करून बघा. सोलकढी करण्यासाठी हे कोकम घेतले. कोकम असं रसरशीत ओलसर घ्यायचं. 17-18 कोकम आहेत. यामध्ये गरम पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवायचं. गरम पाण्यामुळे लवकर भिजेल, म्हणजे याचा रंग छान येईल. सोलकढी करण्यासाठी हे ओलं नारळ 2 ग्लास सोलकढी करण्यासाठी अर्ध्या नारळाचे असे पातळ काप करून घेतले. असे पातळ काप केले की मिक्सरमध्ये लवकर बारीक होते. सोलकढी करण्यासाठी नारळाचं दूध काढायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचं आहे. यामध्ये एक हिरवी मिरची, यापेक्षा जास्त नाही टाकायची. लहान मुलं पिणार असतील तर अर्धी मिरची घेतली तरी चालेल. छोटा अद्रक तुकडा, पाव चमचा जिरं, थोडी साखर, चवीनुसार मीठ. यामध्ये थोडं कोमट पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. सुरुवातीला थोडंच पाणी टाकून फिरवायचं, नाहीतर सगळं पाणी मिक्सरमधून बाहेर येते. थोडं फिरविल्यानंतर पाणी टाकायचं. हे गाळून घेण्यासाठी एक बाऊल, त्यावर एक चाळणी ठेवायची. चाळणीवर एक सुती कापड ठेवून नारळाचं दूध गाळून घ्यायचं आहे. चाळणीने गाळून घेतलं तर नारळाचे बारीक बारीक कण सोलकढीमध्ये येतात, म्हणून कापडानेच गाळून घ्यायचं. असं छान दाब देऊन गाळून घ्यायचं. शक्य असेल तितकं पिळून घ्यायचं. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. पहिल्याच बॅचमध्ये नारळाचं बऱ्यापैकी दूध निघते. हा राहिलेला चोथा मिक्सरच्या भांड्यात घेऊन यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा नारळाचं दूध असं काढून घ्यायचं. मी दोनदा नारळाचं दूध असं काढून घेतलं. तुम्हाला तिसऱ्यांदा नारळाचं दूध काढायचं असेल तर काढू शकता. आता तिसऱ्यांदा मी काढणार नाही. हा नारळाचा राहिलेला चोथा फेकून न देता भाजीसाठी वापरायचा. हे बघा, छान असं दूध तयार झालं. खूप घट्टसर नाही, खूप पातळ नाही. यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी यामध्ये वापरलं तरी चालेल. हे थोडा वेळ बाजूला ठेवून कोकम भिजत ठेवले होते, छान मुरले.
याचं गर काढायचं आहे. हे हलकंसं हाताने चुरून घ्यायचं. छान ओलसर कोकम असल्यामुळे याचा रंग छान आला. गाळून घेते. चाळणीमध्ये हे राहिलेलं कोकम फेकून न देता आमटीसाठी किंवा भाजीसाठी वापरता येते. कोकम वापरायचं नसेल तर कोकम आगळ मिळते, ते वापरलं तरी चालेल. हे नारळाच्या दुधामध्ये मिक्स करते. असं मिक्स करून घ्यायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी अशी सोलकढी करून बघा. 2 ग्लास सोलकढीसाठी अर्ध ओलं नारळ, 1 हिरवी मिरची, अद्रक, जिरं, साखर, मीठ हे परफेक्ट प्रमाण आहे. बारीक कापलेली कोथिंबीर. थंडगार सोलकढी पाहिजे असेल तर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायची. मस्त अशी पारंपरिक पद्धतीची पित्तशामक पाचक थंडगार सोलकढी तयार आहे. रंग पण छान आला आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.